करण्यात येईल एवढंच सांगतो, करूया त्याच्यामध्ये.
राहुल दादांचे मनपूर्वक आभार.
या ठिकाणी आदरणीय आमदार महोदय, आरोग्यदूत आमदार राहुल दादा कुल यांनी देखील त्या गोष्टीला निश्चित स्वरूपामध्ये दुजोरा दिलाय की पुणे जिल्ह्यातील जिथे जिथे आखाडा नाही आहे तिथे आखाडा त्या ठिकाणी निर्माण केला जाईल आणि या महाराष्ट्र राज्यातील पहिली वहिली ग्रीको रोमन कुस्ती स्पर्धा या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. सर्व अतिथी मान्यवरांना विनंती करतो आपण मंचावरती विराजमान व्हावं.
ग्रीक रोमन महाराष्ट्र केसरी 130 किलो वजनी गटामध्ये
55 किलो मॅट क्रमांक 2 दिनेश काकडे मुंबई उपनगर रेड, विघ्नेश्वर मेंढ मुंबई शहर. चालू कुस्तीनंतर 55 किलो नितीन गुबडे सांगली जिल्हा रेड, मिलिंद हरनावळ पुणे जिल्हा ब्ल्यू.
महाराष्ट्र केसरी ग्रीको रोमन गट 130 किलो वजनी गट. तत्कुस्तीनंतर पुढे होणारी कुस्ती Abhijit Pawar Satara red costume versus Anil Brahmane Ahilyanagar blue costume. Mat क्रमांक 1 पाशी पैलवानांनी तयार राहायचंय.
या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं आदरणीय अजितदादा घावटे पाटील या ठिकाणी उपस्थित राहिले. आपलं मनापासून हार्दिक स्वागत आहे. आदरणीय उद्योगपती आदित्य दादा नरके पाटील या ठिकाणी उपस्थित होत आहेत. अतिथी मान्यवरांचं स्वागत.
आणि झालेल्या कुस्तीमध्ये सतीश मुडे अकोला चितपटीने विजयी. Abhijit Pawar Satara red costume versus Anil Brahmane Ahilyanagar blue costume.
आदरणीय जयेशजी झुरुंगे या ठिकाणी उपस्थित होत आहेत. आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र राज्यातील पहिली वहिली ग्रीको रोमन महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा ज्या कुस्ती स्पर्धेचं इतिहासामध्ये त्या ठिकाणी नोंद केली जाईल. जेव्हा केव्हा कुस्ती स्पर्धा ग्रीको रोमन त्या ठिकाणी भरेल तेव्हा लोणीकंद नगरीमध्ये, हवेली तालुक्यातील लोणीकंद नगरीमध्ये पहिली वहिली ग्रीको रोमन महाराष्ट्र केसरी स्पर्धा या ठिकाणी ओमकार कंद युथ फाउंडेशन आणि आदरणीय प्रदीप दादा कंद युवा मंच यांच्या सहकार्यातून या ठिकाणी उभा राहिलेला हा नयनदिव्य सोहळा पहावयाला या ठिकाणी आपण सर्वजण आलात. आपणा सर्वांचं स्वागत आहे.
चालू कुस्तीनंतर Sachin Mule Washim red costume versus Atharva Chavan Jalna blue costume mat क्रमांक 1 पशी पैलवानांनी तयार राहायचंय.
उद्या एवढे आपण 4 तास घालवले ना. हा, उद्या आपली काय 10 11 हा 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 नॉर्मल टाकले.
चालू कुस्तीनंतर Sachin Mule Washim red costume versus Atharva Chavan Jalna blue costume mat क्रमांक 1 पशी पैलवानांनी तयार राहायचंय. आणि झालेल्या कुस्तीमध्ये अनिल ब्राह्मणे अहिल्यानगर विजयी. Sachin Mule Washim red costume versus Atharva Chavan Jalna blue costume पैलवानांनी ताबडतोब मॅटवर यायचंय.
मॅट क्रमांक 2 वरती संपलेल्या कुस्तीमध्ये दिनेश काकडे मुंबई उपनगर विजय. नितीन घुबडे सांगली जिल्हा रेड.
सचिन मुळे रेड कास्ट्यूम पैलवानांनी ताबडतोब मॅटवर यायचंय.
मिलिंद हरनावळ, कोण आहे मिलिंद?